अगं जरा कमी खा ग, कमी खा.
तुम्हाला काय करायचं हो?
अगं जरा कमी खा म्हणतोय, तुझ्यासाठी सांगतोय. किती वजन वाढलं माझ्यापेक्षा तुझं 5-7 किलो वजन जास्त आहे, कळतंय तुला काय जरा?
असू द्या, माझं माझं शोभतंय ना.
अगं सगळे लोक नाव ठेवले का भदाड्या भदाडी झाली मला लागली.
का त्यांच्या बाजा घरचं खाते होती काय मी?
अगं जरा सभ्यतेने बोल.
काय सांगायची ना बोल.
लोकांना असं काय तर किती खाते तो ती चपाती खाते, लोणचं खाते, पोळी खाते, ती कुरड्या भातुड्या खाते. जरा लाज बीज जरा जीवा, लाज जरा.
लाज नाही मला, मी माझं मी करते म्हणून खाते.
अगं खा गे, पण त्याला काय लिमिट असतं का नाही? हा.
मी कराय भेट नाही, खायला भीती काय?
अगं बाचत होती तेव्हा एवढी
तुम्ही खाताना कुरु कुरु करत जा सांगतो मला बा.
बाचत होती एवढी होती, इथं कसली झाली?
एवढी होती काय? बाच्यात मी खात होती.
मग सांगतोय चांगलं, जरा नीट जरा ऐकत जा जरा.
हो, इथं भात आहे अजून मिळून चमची ना, भात खायचा आहे अजून.
मग कमी खा जरा.
नाही काय, तुम्हाला काय करायचं ते करा. थांबा, आता दूध घेते मी, दूध आणि पोळी आता खुल.
ए ए,
जाऊ आता मी दूध आणि पोळी बघा कशी वाटते ती.
खादडीने लागा जनावरांनी खातेच किती लागा, कळतंय का तुला? ते खाते लोणचं बी खाते, ते कुरड्या पापड्या खाते, पोळी खाते. अरे काय लावलंय तू नाटक?
तुम्हाला कमी पडले काय?
मग जरा कमी खा की जरा मग.
तुम्ही दोनदा काय, दोनदा झालं तुमचं खायचं.
तुला लाज वाटते का?
सकाळी पोह खाल्लं, पुन्हा पोळ्या केलेल्या गरम गरम गिळले नरडेले असतो का. आता मी वर पुजून आले, आता खायला बसले तर कुरु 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 करता सारखं कोंबडी आल्याला आली आधी.
ए थोबाडा, नीट बोल जरा.
काय नीट बोल जरा.
तडका नाही त्या का सरळच करीन तुला.
मग गपचूप बसायचं, मी खायला लागली ना आता खायला पोटात माझ्या.
अगं खा की, पण त्याला लिमिट आहे का? जनावरांनी काय गिळते गाडा गाटा गाटा गाटा.
मी माझ्या पोटात लागत तेवढा खाते.
मग नीट खा की जरा, कळतं का तुला सांगितलेलं?
उगा कालवा करू नका.
थोबाड तोंडाच्या.
उगा कालवा करू नका.
ठेवते नीट, पुन्हा खा संध्याकाळी.
नाही खात.
अगं गिळतंय गाचा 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 आणि पुन्हा उलट्या करते अजून पचना म्हणून. का बा मिळलं होतं का नव्हतं? जरा नीट खा की जरा. आडग्याने असं करतेस. ए कोणाला बोलतोय मी?
मला माहित नाही कोणाला बोलताय ती.
ठेवते, खा पुन्हा संध्याकाळी अजून.
नाही खात.
तुला लिमिटच कळत नाही खायचं, वक्तय पुन्हा भाडा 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 भाडा. अरे काय लावलंय असलं? तिथं मोबाईलमध्ये बघतंय आणि गिळतंय गटा गटा गटा.
त्याला भात घ्यायचा का?
जरा नीट खा जरा, पचू दे जरा, चावून खा जरा.
अजून भात आमटी खायची, पोळी खायची, हवा पोळी, दूध पोळी. तुम्हाला काय म्हणायचं म्हणा.
मी म्हणतो काय पुन्हा खाल्ल्यावर बिघडेल काय तुला? हा.
अहो पोटाला माणूस लागेल तेवढंच खात असते ना, पोटाच्या वर बी बांधते काय?
काय बोलते तू, तुला तर कळतंय का?
मग काय?
हो तिथं ठेव.